नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कधीतरी स्वतःलाही पारखता आलं पाहिजे. ज्या अपेक्षा दुसऱ्याकडून केल्या जातात त्या स्वतःला पूर्ण करता येतील का हेही पाहावं. सन्मान लक्षात ठेवला तर अहंकार वाढतो आणि सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. लक्षात ठेवा, कठीण रस्ते तुम्हाला नेहमी सुंदर ठिकाणी पोहोचवत असतात. कधी चांगल्या व्यक्तीची परीक्षा घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला बोलून दाखवत नाहीत, तर तुमच्या आनंदासाठी सर्व काही शांतपणे सहन करत असतात. आयुष्यात कोणाला किती वेळ द्यायचा हे वेळेवर कळलं की आयुष्यात बऱ्याच गोष्टीसाठी वेळ शिल्लक राहतो. नम्रतेने वागणाऱ्या माणसाला लोक कमजोर समजतात आणि उद्धटपणे वागणाऱ्या माणसाला हिंमतवान समजतात, पण हे योग्य नाही. काही गोष्टी आयुष्यातून परिस्थितीनुसार दूर निघून जातात, मात्र कायमच आपल्या मनात अमर असतातच त्या आठवणी. आपल्याला खूप काही शिकवून जातात. कोण आपलं हे आपल्याला कळतं, कोण परकं हे पण कळतं, मात्र हे सर्व समजायला स्वतःला अनुभव घेणं खूप आवश्यक असतं. मात्र हे सर्व समजायला स्वतःला अनुभव येणं खूप आवश्यक असतं. आपल्या माणसाला मदत करायला पैशांनी श्रीमंत असणं गरजेचं नाही, तर मनाने श्रीमंत असायला हवं. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच आहे. अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवतं. माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचा प्रकाश आणि झळकायचं असेल तर स्वतःचंच तेज निर्माण करता आलं पाहिजे, तरच माणूस चमकत राहतो आणि यशस्वी होतो. सहन करायलाही शिकलं पाहिजे, कारण आपल्यातही बऱ्याच कमतरता असतात ज्यांना समोरची माणसं सहन करत असतात. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखम बरी होते. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार बरा होतो. आपुलकीच्या सहवासाने मन निरोगी होतं आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीच आजारी पडत नाही. सुखाच्या क्षणी माणसांशिवाय शोभा नाही, पण दुःखाशिवाय आपलं कोण ते कळतच नाही. भक्तीसारखं शांतता कशातच नाही आणि भगवंता एवढं बलवान कुणीच नाही. घरची माया वृद्धाश्रमात नाही आणि म्हातारपणी कुटुंबाशिवाय कोणीच नाही. विश्वास असलेली व्यक्ती सोबत असली की भावना व्यक्त करण्यासाठी शब्द शोधावे लागत नाहीत, तर चेहऱ्यावर येणारं भावच सर्व काही गोष्टी व्यक्त करत असतात. कधीतरी स्वतःलाही पारखता आलं पाहिजे. ज्या अपेक्षा दुसऱ्याकडून केल्या जातात त्या स्वतःला पूर्ण करता येतील का हेही पाहावं. सन्मान लक्षात ठेवला तर अहंकार वाढतो आणि सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. लक्षात ठेवा, कठीण रस्तेच तुम्हाला नेहमी योग्य ठिकाणी पोहोचवत असतात, तेव्हा त्या कठीण परिस्थितीचा स्वीकार करा आणि पुढे जाण्याचा नक्की प्रयत्न करत राहा. जो थांबला तो संपला.
कधी चांगल्या व्यक्तीची परीक्षा घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला बोलून दाखवत नाही, तर तुमच्या आनंदासाठी सर्व काही ते शांतपणे सहन करत असतात. तेव्हा या व्यक्तींना जपायचा नक्की प्रयत्न करा. कोंब आणि माणूस सारखाच. बी जमिनीत सुरक्षित असतं, अंकुर उघड्यावर पडतो. कुणीतरी ओरबडेल, कुणाचा तरी पाय पडेल अशा दहशतीत त्याचा प्रवास सुरू होतो. माणसाचंही तसंच. आईच्या गर्भात मूल सुरक्षित असतं, श्वासही घेण्याचं कष्ट नाही, पोटापाण्याचा प्रश्न नाही. जन्म झाला की सगळं सुरू. त्यातही कोणाच्या ललाटी कोणता प्रवास असेल हेही आपल्याला माहिती नाही. तेव्हा जन्म झाला की सुख आणि दुःख, चढ उतार आयुष्यामध्ये येतच राहतात. वाचन तुम्हाला कायम तरुण ठेवतं, पण तिथंही एकांताची गरज असते. वाचलेल्या पुस्तकाबद्दल आपण कोणाशी तरी बोलतो तेव्हाच त्या पुस्तकाचं खरं वाचन सुरू होतं. नाहीतर बाईने केसात गजरा माळावा तसं त्या पुस्तकाचं होतं. तिला स्वतःला तो गजरा कधी दिसत नाही, गजरा आहे इतकंच समाधान. त्या गजऱ्याबद्दल कुणीतरी बोललं की तिला तो गजरा दिसतो. एका माणसाच्या समस्येवर दुसऱ्या माणसाजवळ उत्तरच नसतं, कारण सल्ला देणारा त्या समस्येपर्यंत पोहोचूच शकत नाही. तो स्वतःच्या वैचारिक पातळीप्रमाणे त्या समस्येकडे पाहतो. समस्येतून जाणाऱ्या माणसाच्या भूमिकेत तो जाऊ शकत नाही. समस्या सांगणारा माणूस अनुकूल उत्तरासाठीच अनेकांना भेटत राहतो आणि त्याला आवडणारा विचार मिळाला की त्या माणसाला ग्रेट मानून खुश होतो. हे सगळं पाहिलं की वाटतं कोण कोणाला खऱ्या अर्थानं जाणून घेत असेल. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच आहे की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला मात्र कमतरता दिसते. जास्त प्रोटेक्शनची गरज एकट्या पडलेल्या स्त्रीला असते. समाजाने त्यांना कुशीत घ्यावं. जेव्हा एखादी व्यक्ती संसार अर्ध्यावर टाकून जाते तेव्हा दोघांपैकी एका व्यक्तीचं आयुष्य संपतं, तर मागं उरतो त्याचा संसारही संपतो. म्हणूनच अशा तऱ्हेचे जे सामाजिक, सांस्कृतिक म्हणा किंवा कौटुंबिक कार्यक्रम म्हणा, अशा मनोरंजनाच्या सोहळ्यांची गरज जी दुर्दैवाने एकटी पडली आहे तिला जास्त आहे. जी माणसं भावनाप्रधान असतात त्यांना स्वाभिमानाला जर जबरदस्त धक्का लागला तर दोन्हीपैकी एक काहीतरी होतं. ती माणसं गप्प बसतात, मनातल्या मनात कुटतात आणि निवृत्तीचा मार्ग पत्करून सगळं आयुष्य एखाद्या बाबळीच्या झाडासारखं शुष्क घालवतात. तेव्हा कोणाचा स्वाभिमान दुखावण्याची चूक करू नका, कारण स्वाभिमान दुखावलेला माणूस हा दुःखीच राहतो. या उलट काही माणसं चिडून उठतात, सारासार विचार गुंडाळून ठेवतात आणि मग सगळ्यांवर वार करत सुटतात. अशी माणसं एकेकाळी भावनाप्रधान होते हे सांगूनही त्या व्यक्तीला किंवा समोरच्या माणसांना खरं वाटत नाही, इतकी काही लोकं बदलतात.
वेळ पुरत नसला की तो आपला सर्वात जवळचा मित्र असतो. मध्ये लुडबुड करीत नाही. आपण त्याला वापरतो, पण तो स्वतःचं अस्तित्वही प्रकट करत नाही. पण वेळ जेव्हा उरतो तेव्हा त्याच्यासारखा वैरी नाही. तो तुम्हाला उद्ध्वस्त करतो. असे मोकळे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. ते क्षण मोकळे म्हणायचे, पण ते क्षण भकास असतात. तेव्हा मोकळेपणा किंवा एकटेपणा हा माणसाला कधीच जीवन जगू देत नाही. जिथे जाणीव आहे तिथेच जीवन आहे, बाकी फक्त जगणं आहे. जे पाहिजे ते मिळायचं ही सफल माणसाची निशाणी आणि जे मिळालं आहे ते हसतमुखानं स्वीकारणे ही त्या सुखी माणसाची निशाणी असते. तेव्हा आहे या गोष्टीमध्ये समाधान मानायला शिका. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःची चूक दुसऱ्याच्या माथी मारत असते तेव्हा ती व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात एक मोठ्या समस्येला जागा निर्माण करून देत असते. माणसाने वेळेसोबत चालावं, काळाप्रमाणे बदलावं, परंतु काहीही झालं तरी आपल्या संस्कृतीला आणि संस्कारांना शेवटपर्यंत स्वतःसोबत ठेवावं. कारण आपली संस्कृती आणि आपले संस्कार आपल्याला कसं राहायचं, कसं वागायचं, काय बोलायचं हे शिकवत असतात. आपण जर लोकांना ओळखू लागलो तर कोणीच आपलं नाही, पण जर आपण लोकांना समजून घेतलं तर सर्वजण आपले होतात. साथ देणारी माणसं कधी कारण सांगत नाहीत आणि कारणं सांगणारी माणसं कधीच साथ देत नाहीत. तेव्हा कारणं न सांगता काम करत राहा, पुढे जात राहा, कष्ट करा, यश नक्कीच तुमचं आहे. एखाद्या गोष्टीचा अपमान वाटणं आणि नंतर तिचाच अभिमान वाटणं हे कालसापेक्ष आहे. लहान असताना पायाचे अंगठे पकडणं हा अपमान असतो, तर 40 नंतर याचा अभिमान वाटू लागतो. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातले वाईट सांगायला सुरुवात करत असतात. तेव्हा त्या गोष्टीचा न विचार करता पुढे चालत राहा आणि चांगलं काम करा. तुमच्यातले चांगले गुण एक ना एक दिवस लोकांना दिसतात आणि ते तुमचं नक्कीच कौतुक करत राहतात. तेव्हा जीवन जगत असताना या छोट्या गोष्टींना सामोरे जात राहा. मोठं व्हायला ओळख नाही, माणसाची मनं जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी आणि ही माणुसकी जपायचा नक्की प्रयत्न करा. कारण मनुष्य म्हणून जन्माला आला आहात तर माणुसकीने राहा, मायेने चार माणसे जोडा, तीच तुमच्या उपयोगी येतात. पैसा आज आहे तर उद्या नाही, तेव्हा पैशाचा गर्व करून माणसं तोडू नका. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.